नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या एक जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता आपल्या ईश्वरीने मंदिरामध्ये ह्या लावण्याला ते धान्य जे आहे ते आणून दिलेलं असतं. तेव्हा आता लावण्य ह्या ईश्वरीला बोलते की ईश्वरी एक काम कर ना, अगं माझ्या मोबाईलमध्ये ना माझा एक फोटो काढ बरं. असं म्हणत आता ही लावण्य आपला मोबाईल या ईश्वरीच्या हातात फोटो काढण्यासाठी देते आणि ईश्वरी तिचा फोटो छान प्रकारे काढते. त्यानंतर दोघी तेथून बाहेर पडतात. इकडे हा राकेश आणि अंजली दोघे इकडे ह्या समोर गुरुजींसमोर येऊन देवाचं दर्शन घेत असतात. दोघांनी हात जोडलेले असतात. तेव्हा मात्र गुरुजी आता राकेशच्या डोक्याला गंध लावतात. इकडे आता ही अंजली जी आहे ती या राकेशकडे खूप खुश होऊन बघत असते, हसत असते. त्यानंतर इकडे गुरुजी आता ह्या अंजलीला बोलतात की मुली अजून धान्य घेऊन आल्या नाहीत का? तेवढ्यामध्ये अंजली बोलते की थांबा मी बघते आल्यात की नाही. तेवढ्यामध्ये इकडे राकेश बोलतो की मी कशाला येऊ, जा ना तू. तर आता इकडे अंजली बोलते की नाही नाही तुम्ही चला माझ्याबरोबर. आता ही राकेशचा हात धरून ही अंजली इकडे या मुली धान्य घेऊन का आल्या नाही ते बघायला जाते. तेवढ्यामध्ये लावण्या आपल्या हातामध्ये जे काही धान्याचं छोटंसं गाठोडं असतं ते घेऊन जात असताना तिचा अचानक पाय घसरतो आणि तेवढ्यामध्ये ती पडणार. आता ते धान्याचं जे काही गाठोडं आहे ते आपल्या ईश्वरीच्या हातात जाऊन पडतं. ईश्वरी ते गाठोडं पकडते आणि त्या गाठोड्याकडेच बघत राहते. आणि इकडे आता ही लावण्य जी आहे ती खूप घाबरलेली असते. ईश्वरीने पूर्ण डोळे झाकलेले असतात. ईश्वरी त्या गाठोड्याकडेच बघत राहते. ईश्वरी आता लावण्याकडे येते आणि लावण्याला बोलते की अहो लावण्या मॅडम. तेवढ्यामध्ये आता लावण्य लगेच बोलते की अगं thank God ईश्वरी, तू हे पकडलं ते, दे इकडे माझ्याकडे ते गाठोडं बरं. असंही लावण्य आता ईश्वरीला बोलते. तेव्हा ईश्वरी ते गाठोडं ह्या लावण्याच्या हातात देणार तेव्हा तिथे दुसरे एक गुरुजी येतात आणि ते बोलतात की थांब पोरी. आता ईश्वरी आणि लावण्या दोघी त्या गुरुजींकडेच बघत राहतात. तर आता लावण्याला खूप टेन्शन येतं. ईश्वरीसुद्धा बिचारी आपली गुपचूप उभं राहून बघत असते. त्यानंतर आता ईश्वरीला कळत नाही की नेमकं काय बोलणार आहेत गुरुजी. आता गुरुजी आणि एक वयस्कर थोड्याशा आजी असतात, हे दोघेही तिथे येतात आणि लावण्य त्यांच्याकडे बघत राहते. तेव्हा ते गुरुजी बोलतात की ह्या गाठोड्यावर तुझा हक्क नाही आहे. तेवढ्यामध्ये लावण्य त्यांना बोलते की अहो ते गाठोडं चुकून माझ्याकडून निसटलं आणि कसं काय माझा हक्क नाही तो. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीला ही गाठोडं लावण्य मागू लागते. तेवढ्यात ते आजी बोलतात की अगं नाही नाही, एकदा निसटलं की पुन्हा ते येत नसतं पोरी, लक्षात असू दे, हा देवाचा एक नियम आहे. असं या आजी आता लावण्याला बोलतात. धान्याचं गाठोडं जे आहे ते ह्या मुलीच्या हातात पडलं, त्यामुळे देवाचं जे काही दान आहे हे हिच्या नशिबामध्ये पडलं, असं गुरुजी आता भविष्यवाणी ह्या लावण्याला करतात. आजीसुद्धा बोलतात की जे काही कार्य होणार आहे ते ह्या मुलीच्याच हातून होणार आहे, त्यामुळे तू अजिबात त्यांच्यामध्ये येऊ नको, असं आजी ही लावण्याला बोलते. तर लावण्य बोलते की नेमकं तुम्ही आहेत तरी कोण? तेवढ्यामध्ये आता हे गुरुजी बोलतात की अहो आम्ही ह्या कोठाराचे मालक आहोत.
आमच्या मर्जीशिवाय काहीच होत नसतं, असं पण इकडे हे गुरुजी आता ह्या लावण्याला सांगतात. एक गोष्ट नीट लक्षात ठेव पोरी, ज्या हातात धान्याचं गाठोडं तिनेच हे कार्य पार पाडायचं, असं गुरुजी आता सर्वांसमोर ह्या लावण्याला बोलत असतात. तर आता लावण्याची चांगलीच जिरलेली असते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की अहो गुरुजी, पूजा यांच्या हातूनच होणार आहे, फक्त मी यांच्याबरोबर आले होते. गुरुजी खूप भडकतात ईश्वरीवर. ईश्वरीला बोलतात की तू माझ्या शब्दाच्या बाहेर जायचं नाही अजिबात. तर ही ईश्वरी बोलते की आजोबा मला असं नव्हतं म्हणायचं. तर गुरुजी बोलतात की हे ते जे गाठोडं आहे ना, हे आता तुलाच घेऊन जायचं आहे आणि ते दुसरं कुणी नेलेलं देवाला मान्य असणार नाही. तर लावण्य बोलते की ठीक आहे, ओके. त्यानंतर आता आजी आणि हे काही गुरुजी असतात ते दोघेही लावण्याकडे बघतात. तर गुरुजींसमोर आता लावण्य बोलते की जाऊ दे, फक्त तिथे मंदिरापर्यंत एवढं गाठोडं घे, आरती जी आहे ती मी करेल, असं हे लावण्य आता हे ईश्वरीला बोलते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी त्या दोघांकडे बघत राहते. गुरुजी थोडंसं हसतात, आजी पण हसतात आणि दोघेही ईश्वरीकडे बघत असतात. ईश्वरीसुद्धा त्यांना गोड स्माईल देते आणि ते गाठोडं घेऊन तेथून हळूहळू जात असते. इकडे आता राकेश आणि अंजली दोघे इकडे समोर ती पायऱ्या उतरत येत असतात आणि ईश्वरी व लावण्या दोघे इकडे वरती मंदिराकडे चाललेले असतात. आणि त्याच वेळेस आता ही जी काही अंजली आहे ती खूप खुश होऊन या ईश्वरीकडे बघत राहते, कारण आता ईश्वरीच्या हातात ते गाठोडं असतं. राकेशच्या मात्र पायाखालची जमीन सरकलेली असते, त्याला सुचत नाही की नेमकं काय करावं. त्यानंतर अंजली आपल्या मनाशी बोलते की आता कोठारातून तर ईश्वरीने धान्य आणलं, मग ही पूजा आता ईश्वरी अर्णवच करणार का, असं ही अंजली आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता लावण्य पुन्हा त्या पायऱ्या चढत असताना तिचे तोल जात असतात आणि बिचारी ईश्वरी आपली खूप खुश होऊन ते धान्याचं जे काही गाठोडं आहे ते घेऊन चाललेली असते. अंजलीला हे सर्व बघून खूप आनंद होत असतो. त्यानंतर आता इकडे ह्या लावण्याला थोडासा घाम येत असतो, त्यामुळे ती थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते, कारण गुरुजींचं आणि आजीचं बोलणं ऐकून तिला काय करावं ते सुचत नसतं. त्यानंतर आता लावण्य आपल्या मनाशी बोलते की ह्या आजीला खुश करता करता माझा जीव जाणार आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे राकेश हा ईश्वरीकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की आज ईश्वरी आणि तुमची भेट होणार आहे बरं का. आता हा राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. तर आता इकडे राकेश खूपच टेन्शनमध्ये येतो आणि लगेच ह्या अंजलीचा हात जो आहे तो लगेच सोडतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आज चक्क मला ईश्वरीसमोर आता आलो आहे, काय करू मी, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि आता थोडासा विचार करू लागतो. लावण्याचा थोडासा तोल जातो. लावण्य आता थोडंसं या ईश्वरीला बोलते की अगं ईश्वरी खूप काही अवघड आहे, इथे मला खूप उकडतंय, कसं ह्या पायऱ्यावरती चढत जायचं, असं पण इकडे ही लावण्य आता ह्या ईश्वरीला बोलते. दुसरीकडे आता ईश्वरीने राकेशला बघितलेलं असतं. ईश्वरी राकेशला बघून हसत असते.
तेवढ्यामध्ये इकडे लावण्याला पण खूप टेन्शन येतं. आता ईश्वरी ही राकेशकडेच बघत राहते आणि राकेश ईश्वरीकडे बघत राहतो. इकडे जो काही या राकेशला पैसे मागणारा गुंड असतो तो बाहेरच असतो, तो हसत असतो, फोनवर बोलत असतो. त्यानंतर इकडे ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की बहुतेक ते अंजलीच्या ताईच्या जवळ जे आहेत ना ते बहुतेक जिजू असतील असं ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे आता अंजलीसुद्धा राकेशकडे बघते आणि ती थोडीशी हसत असते. त्यानंतर इकडे ही अंजली जी आहे ती आता आपल्या मनाशी बोलते की आता ईश्वरी आणि राकेशची गाठ होणार. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरीला ही अंजली खुणवते की ये पटापट वर. आता इकडे ह्या लावण्याला तर पायऱ्या चढायला जमत नसतं, तिला खूप उकडत असतं. आता हा राकेश तर खूप तिरकं तिरकं या अंजलीकडे बघत राहतो आणि हळूहळू आता तेथून पळ काढण्याच्या तयारीत असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरीसुद्धा राकेशला हात करते आणि आले मी थांबा असं म्हणत असते. आता ही अंजली जी आहे ती मोबाईलमध्ये छान प्रकारे सेल्फी फोटो काढत असते. आता इकडे अंजली ही जेव्हा फोटो काढत असते तेव्हा आता हा राकेशला नेमकं काय करावं ते सुचत नसतं. राकेश लगेच बोलतो की आता ही तर वर येऊ राहिली आहे आणि ही जर मला आता ह्या अंजलीसमोर राकेश जर म्हणाली तर काय करू मी, असा प्रश्न ह्या राकेशला पडलेला असतो. तर ही जेव्हा ईश्वरी पायऱ्या चढत असते तेव्हा तिचं लक्ष राकेशवर असतंच. इकडे आता अंजलीचं फोटो काढण्याचं काम सुरू असतं. लावण्य जी आहे तिला खूप तिला खूप गरम होत असतं, त्यामुळे ती हळूहळू तेथून जात असते. राकेश हळूहळू इकडे तिकडे बघत असतो आणि लावण्य आता ईश्वरीला बोलते की अजून किती पायऱ्या चढाव्या लागणार आहे, मला तर खूप टेन्शन आले. अंजली बोलते की लावण्या खूप नाजूक मुलगी आहे. तेवढ्यामध्ये आता राकेश जो आहे तो लगेच तिथून पळून जातो आणि हा व्यक्ती जो असतो ना तो आता या राकेशवर नजरच ठेवून असतो, कारण त्याचे पैसे त्याला घ्यायचे असतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी व लावण्य एकमेकींशी बोलत असतात. आता गुरुजी लगेच ते गाठोडं बघतात. गुरुजी लगेच बोलतात की ह्या मुलीच्या हातात हे गाठोडं आहे, हीच मुलगी आहे ती आणि खूप छान जोडी आहे बरं का अर्णव ह्या मुलीची. मला पण वाटलं होतं हीच मुलगी आहे आणि आता देवाचाही संकेत मिळालेला आहे, तो तर खोटा ठरू शकत नाही असं गुरुजी ही ईश्वरीकडे बघत विचार करत असतात. तेवढ्यामध्ये लावण्य ईश्वरीला बोलते की तू जा पुढे, मी येते पाठीमागून. तेवढ्यामध्ये आता ही अंजली लगेच बोलते की राजेश कुठे गेले आत्ता, हे तर इथेच होते असं पण अंजली आता राजेशला इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यामध्ये आता इकडे लावण्य जी आहे ती पटापट त्या पायऱ्या चढत वर येत असते. अंजली आता राजेशला इकडे तिकडे बघू लागते आणि ईश्वरी बिचारी आपली मध्येच थांबलेली असते. आता ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की राकेशजी कुठे गायब झाले, ते तर आत्ता इथे होते ना, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तर तिला ही अंजलीताई बोलते की चल ये वर पटापट. आता ही ईश्वरी जे काही धान्याचं गठुडं आहे ते पटपट हातामध्ये घेऊन पायऱ्या चढत वरती येते. इकडे आता आपल्या अर्णवने ते गाठोड्यातील जे काही धान्य आहे ते दळण्यासाठी जे काही जातं असतं ते समोर मांडलेलं असतं आणि आता ते गाठोड्यामधील धान्य आता अर्णव आणि ही ईश्वरी आपले दळून काढणार असतात, बारीक करणार असतात आणि त्याचं भाकर बनवून त्याचेच नैवेद्य बनवायचे असतात. त्यानंतर आता इकडे ह्या आपल्या अर्णवला लहानपणीच्या आईच्या आठवणी आठवत असतात. जो काही आपला अर्णव आहे तो त्या जात्याला समोर एक फूल ठेवतो. त्यानंतर त्याला पूर्ण बाजूने दोन चार फुलं मांडून आता त्या जात्याचं तो दर्शन घेत असतो, हात जोडून बसलेला असतो. हा अर्णव जो आहे तो समोर बसलेला असतो. त्याला नेमका आता ईश्वरी कधी येते हे असं झालेलं असतं. त्यानंतर आता इकडे काही त्या जात्याला एक छोटासा बारीक काठीचा तुकडा असतो, तो सुद्धा लावायचा असतो. आणि अर्णव आता वाट बघत असतो की नेमकं ह्या मुली का येत नाही आहे. तेवढ्यामध्ये आता हा राकेश जो असतो तो मंदिराच्या पाठीमागे आलेला असतो. तो खूप टेन्शनमध्ये आता अर्णवला दिसतो. तेव्हा आता अर्णवचं लक्ष राकेशकडे जातं. अर्णव विचार करू लागतो की नेमकं जिजू का पळाली तिकडं. त्यावेळेस इकडे अर्णव आता ह्या राकेशला जिजू असा आवाज पण देतो. आणि तेवढ्यामध्ये आता हा राकेश जो आहे तो इकडे मंदिराच्या पाठीमागे पायऱ्या उतरत येत असतो आणि तेवढ्यामध्ये पायऱ्या उतरून आता तो बाहेर निघून गेलेला असतो. परंतु अर्णव विचार करू लागतो की नेमकं जिजू असे घाबरलेले का होते आणि ते असे पळून का गेले, असं पण इकडे अर्णव थोडासा विचार करू लागतो. नेमकं ताई कुठे गेली आणि हे इकडे कसे, असा प्रश्न आता आपल्या अर्णवला पडतो. दुसरीकडे आता ईश्वरी ह्या अंजलीला विचारते की ते जिजू आहेत का, तर अंजली हो असं बोलते. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी विचारते की ते कुठे गेले, तर अंजली बोलते की अहो तुमच्या पाठीमागे जे होते ना ते राकेशजी उभे होते, मी त्यांना हात पण केला होता. तेवढ्यामध्ये गुरुजी बोलतात की धान्य आणलं का, तर ईश्वरी हो असं बोलते. तर गुरुजी बोलतात की चला विधी करून घेऊयात. आता ईश्वरी ते धान्याचं गाठोडं जे आहे ते पटकन इकडे गुरुजींच्या पाठीमागे घेऊन येते. तर गुरुजी अंजलीला बोलतात की आता हे धान्य दोघांनी मिळून जात्यावरती दळून काढायचं आहे. तेवढ्यात लावण्य तिथे येते. लावण्य बोलते की मी सांगते, आम्ही दोघे मिळून हे धान्य दळू बरं का. तेवढ्यामध्ये गुरुजी बोलतात की नाही नाही, तुला नाही दळता येणार हे धान्य. आता हे जे काय कार्य आहे हे या मुलीलाच करावं लागणार आहे, हिनेच ते धान्य आणलेलं आहे. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की मी कशी दळू हे धान्य, अहो मी फक्त यांच्याबरोबर गेले होते गुरुजी धान्य आणायला. तर गुरुजी बोलतात की नाही नाही, हे कार्य काय आता अर्धवट सोडायचं आहे का? हे कार्य जर रीतसर पूर्ण नाही झालं तर देवाच्या कार्याचा अपमान होईल. तर ईश्वरी लगेच या अंजलीसमोर की आता मी काय करू, तर अंजली बोलते की अगं तुला हे करावंच लागेल, आता गुरुजी जे सांगतात ते ऐकावंच लागेल असं अंजली आता या ईश्वरीला लावण्यासमोर बोलते. तर लावण्या खूप वाकड्या नजरेने आता ईश्वरीकडे बघते. ही जी काय अंजली लावण्याला बोलते की चल लावण्या, आता इकडे ही अंजली खूपच खुश झालेली असते. तर इकडे लावण्या आपल्या मनाशी बोलते की बरं झालं हे मला जमलंच नसतं, आता हे सर्व ती मिडल क्लास मुलगी ईश्वरी देसाई करेल आणि पूजेच्या बाजूने मी पटकन आपल्या या अर्णवच्या बाजूने जो काही पूजेचा मान आहे तो मी मिळवेल, असंही लावण्य आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश झालेली असते. दुसरीकडे आता इकडे अर्णवने पूर्ण जातेची तयारी केलेली असते, त्यावरती ते धान्य दळायचं असतं. ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलते की सर क्या बात है, एकदम बढिया. कारण ईश्वरीसुद्धा हे बघून खूप खुश झालेली असते आणि बोलते की सर किती छान तयारी केली तुम्ही, अगदी फुलं हळदी कुंकू एकदम परफेक्ट बरं का सर. तेवढ्यामध्ये आता अर्णव लगेच बोलतो की माझं प्रत्येक काम अगदी परफेक्टच असतं. तर ईश्वरी बोलते की सर तुमचा ह्या सर्व गोष्टीवर विश्वास नाही ना, तुम्ही एवढ्या मनापासून हे सर्व केलं का, असं ही ईश्वरी अर्णवला विचारते. त्यावर आता इकडे अर्णव बोलतो की माझ्या आईची इच्छा आहे की मी हे सर्व करावं. तिने पत्रात लिहून ठेवलं होतं की माझा चिंटू जो आहे त्याने माझ्या पाठीमागे हे सर्व करावं, असं अर्णव ईश्वरीला सांगतो. दुसरीकडे लावण्य ही मामींना फोन करून सांगते की अजून काही पूजा झालेली नाही आहे. आता इकडे लावण्य बोलते की इतक्या वेळ काय चालू आहे मग. लावण्य बोलते की पहिल्यांदा ती मिडल ईश्वरी क्लास इथे असताना चांगलाच फायदा झाला मला, असं पण इकडे लावण्यही या वल्लरीला सांगत असते. ऐकताच आता इकडे वल्लरी आपल्या डोक्यालाच हात लावते. प्रकार घडलेला असतो तो सर्व ह्या लावण्याने आता वल्लरीला सांगितलेला असतो आणि तेव्हा आता लावण्य खूप टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला सांगतो की मला आता हे सर्व आईच्या इच्छेसाठी करायचं आहे आणि हे लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. तेवढ्यामध्ये ईश्वरी अर्णवला बोलतो की सर हे घ्या धान्य. तर अर्णव बोलतो की तू का आणलं हे धान्य, ती लावण्य कुठे आहे, असं अर्णव आता ईश्वरीला विचारतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी लगेच अंजलीकडे बघते. तर आता अर्णव बोलतो की पूजा तर तिला करायची होती, मग ती कुठे? आपल्या ईश्वरीने सुंदर प्रकारे अर्णव आणि ईश्वरीने मिळून ते धान्य जे आहे ते जातेवरती दळलेलं असतं आणि जात्यावर दळून झालेलं धान्याची भाकरी आता छान प्रकारे ईश्वरीने तिथे चूल करून केलेली असते आणि अगदी छान प्रकारे ती छोटीशी भाकर करून ती भाजून आता ईश्वरी तिथे जवळ असते. तर लावण्य बोलते की दे इकडे ती भाकरी ईश्वरी, मी पटकन घेऊन जाते. तर आता अर्णव बोलतो की हे बघ अगं इतकं काही कष्टाने हे सर्व ईश्वरीने जे काही केलेलं आहे आणि तू फक्त क्रेडिट घ्यायला इथे आली का, असं पण अर्णव ह्या लावण्याला बोलतो. आणि आता अर्णव बोलतो की आता ईश्वरीच करणार सर्व, असं जेव्हा आता हा अर्णव बोलत असतो तेव्हा मात्र ह्या लावण्याची बोलती बंद झालेली असते. तर मित्रांनो आता हा पूजेचा जो काही मान आहे तो आता ह्या आपल्या अर्णव आणि ईश्वरीलाच मिळणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.